विसर्जनाच्या दिवशी जो घडलेला प्रकार आहे तो अतिशय अनुचित प्रकार आहे समाजदृढी पुण्या कंट समाज केलेले कृत्य आहे त्या दोन्हीकडचे काही बेजाबदार लोक असतील त्यांना बरोबर वेचणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे या ठिकाणी मिरवणूक सुरू असताना मिरवणूक थांबवल्या गेली का तर डिवाय एस पीनी आज दिले काही कार्यकर्त्यांना लाठीचार्ज करायचे तुमचे इच्छा स्थानिक आमदारांचे फडणवीस साहेबासोबत असणारे घरोबाईचे संबंध पाहता गणरायाला व्यथित धरायची काही गरज नव्हती रात्रीच्या रात्री गणरायाचं विसर्जन होणं आवश्यक होतं आणि तुमच्या संबंध पाहता तुम्ही चुटकीसरशी एका फोनवर तुम्ही त्यांचे निलंबन काय ते का तुम्हाला कारवाई करायची तुम्हाला करता दिसते त्यासाठी गणरायाला व्यथित धरणं याच्यामध्ये लोकांच्या भावना भडकवणं आणि त्याच्यात आपला उलू सिद्धा करणं हे राजक दिसत आहे असं मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगा असं वाटत अबाधित राहिली पाहिजे मागील काळात गणपती विसर्जनाच्या दिवशी सतरा तारखेला जळगाव मध्ये अनुचित प्रकार झाला त्याचं समर्थन कधीही करणार नाही महाविकास आघाडी पण या कारवाईमध्ये कुठेतरी आज अनेकदा आपण पाहतो आहे की समोर निवडणुका आहेत या पार्श्वभूमीवर काही लोक राजकारण तर करत नाही ना ही ही शंका देखील वाटायला लागली आहे गणपतीची मिरवणूक त्या दिवशी पंधरा तास जळगावच्या इतिहासात पहिल्यांदा थांबवून राहिलेली होती आज या ठिकाणी संपूर्ण प्रशासनानं ज्या भाग संवेदनशील आहे त्या ठिकाणी पोलीस चौकी असताना देखील त्या ठिकाणी पद्धतीनं कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असायला पाहिजे होता तो त्या ठिकाणी नव्हता आणि त्यामुळे अशी परिस्थिती जळगाव शहरामध्ये निर्माण झाली कुठेतरी अशी परिस्थिती भविष्यातही अनेक उत्सव आहेत सण आहेत तर त्या उत्सवामध्ये देखील निर्माण झाली नाही पाहिजे आणि कोणी याच्यामध्ये राजकारण नाही केलं पाहिजे आज काही जण बेगडी हिंदुत्वाची भाषा करतात आमचे भाऊ आहेत त्यांनी देखील या गोष्टीचं म्हटलं आहे तर या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नेते आणि पदाधिकारी सर्व आहेत भयाचं भीतीचं कारण मनात ठेवू नये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपण सर्वजण सोबत मिळून काम करूयात आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई निश्चित करूया तो प्रकार झालेला आहे जणित त्या ठिकाणी जो सोबून येत होता संत रुग्णाल महाराज गणेश होता त्या ठिकाणी मस्जिद लावून ते कागद उडवून त्याचा तो थोडासा वाद झाला होता पण दोन्ही समाजाने येथील मुसलमान समाजाने तो वाद मिटवला होता त्यानंतर गणपती हे चोमारा चौकात आल्यानंतर तो जो काही प्रकार घडला तो आम्ही त्याचा निषेध त्या निषेध केलेला आहे परंतु त्यानंतर जे काही घडलं त्याच्यामध्ये राजकारण आलं आणि राजकारणामुळे अशा घ घंटे गणपती जागेवर थांबले शेवटी जर दिवासिला निलंबित करायचं होतं तर त्यांची सरकार आहे त्यांचा गृहमंत्री आहे त्याचा मुख्यमंत्री आहे त्यांचा देशाचा गृहमंत्री त्यांचा आहे ते तत्काळ करू शकले होते पण त्याचं भावनिक लोकांना भडकून देण्याचं काम त्या दिवशी झालेलं आहे आम्ही त्या दिवशी घडलेल्या घटनेचा ज्यांनी कोणी समाजकंटक अशी दगड केली असेल तो कुठलाही तो जातीचा नव्हतो तो कोणाही जातीचा नव्हतो तो भडको जो बी व्यक्ती असेल त्याच्या प्रशासनाने कारवाई करावी हीच आम्ही त्या दिवशी मागणी केलेली आपल्या न्यूजच्या बातमीवरून आज तुझीच मागणी आम्ही करतो मग त्यामध्ये निरापराध लोकांना होऊ नये त्यात तर कुठलाही निरापरा कोणत्याही कोणत्याहीकडे जर कारवाई झाली तरी का आम्ही महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही तसेच उद्धव साहेबाच्या बाबतीत काही फेक न्यूज तयार करून काही अंध भक्त हे समाजामध्ये दुबडी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्या संदर्भामध्ये आम्ही ठाणकरांना सांगितलेलं आहे जर त्यांनी तो प्रकार थांबवला नाही तर आम्ही बाळासाहेबांच्या टैल उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही